नमस्कार मित्र हो, जेव्हा आपल्याला कुठल्याही गोष्टीचं व्यसन लागतं तेव्हा आपलं मन अस्थिर होतं आणि आपण शांत बसू शकत नाही. मोबाईलमध्ये सतत काय पाहावं याच विचारात आपण असतो. नमस्कार मित्र हो, स्वागत आहे तुमचं आपल्या
हीच आराधना
आपला विषय आहे मोबाईल ॲडिक्शन अर्थात मोबाईलचं व्यसन. आपण सगळेच या समस्येने त्रस्त आहोत. मोबाईल शिवाय एक क्षणही राहत नाही, हेच व्यसनाचे लक्षण आहे. पण यावर एक सोपा आणि प्रभावी उपाय आहे, तो म्हणजे आपल्या लाडक्या स्वामी समर्थांची सेवा. प्रश्न तुम्ही विचाराल, स्वामींच्या सेवेने मोबाईलचं व्यसन असं कसं दूर होईल? थांबा, आज मी तुम्हाला असे काही उपाय सांगणार आहे जे तुमच्या जीवनातील मोबाईलची जागा कमी करून तिथे स्वामींची भक्ती आणि सकारात्मकता भरतील. चला तर मग सुरुवात करूया. समस्येची जाणीव आणि उपाय. मित्रांनो, जेव्हा आपल्याला कुठल्याही गोष्टीचं व्यसन लागतं तेव्हा आपलं मन अस्थिर होतं आणि आपण शांत बसू शकत नाही. मोबाईलमध्ये सतत काय पाहावं याच विचारात आपण असतो. याबद्दलची उपाय आम्ही तुम्हाला सांगत आहोत. उपाय 1, मोबाईलची जागा सेवा स्थळ येईल. सकाळची सुरुवात. आपण सकाळी उठल्या उठल्या आधी मोबाईल पाहतो, ही सवय बदला. तुम्ही काय कराल? सकाळी उठल्या उठल्या आंघोळ झाल्यावर लगेच स्वामी समर्थांच्या फोटो समोर किंवा पादुका समोर बसा. किमान 10 मिनिटे मोबाईल बाजूला ठेवा. या 10 मिनिटात काय करायचं? श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. फायदा, जेव्हा तुमचं मन सकाळी शांत होईल आणि सकारात्मक ऊर्जेने भरेल तेव्हा दिवसभर मोबाईल पाहण्याची ओढ कमी होते. तुम्ही स्वतः शांत आणि समाधानी राहा. दिवसभराची सेवा आणि नियंत्रण. स्वामी समर्थांनी नेहमी कर्म आणि कर्तव्य यावर भर दिला आहे. मोबाईल आपल्याला आपल्या कामापासून दूर करतो, म्हणून तुमच्या दैनंदिन कामांना स्वामींच्या सेवेशी जोडा. उपाय नंबर 2, सेवा वेळापत्रक. मोबाईलसाठी आपण जसे स्क्रीन टाइमचे नियम बनवतो तसेच आता सेवेचे नियम बनवूया. संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी किमान 15 मिनिटे मोबाईल पूर्णपणे बंद करून ठेवा. या 15 मिनिटात स्वामी समर्थांची आरती म्हणा किंवा तारक मंत्राचा जप पठण करा. टीप, तुम्ही तुमच्या घरातील मुलांनाही यात सहभागी करून घ्या. कुटुंबासोबत केलेली सेवा अधिक प्रभावी ठरते. लहान मुलं बसायला शिकली की आपण त्यांना मोबाईल देऊन देतो. त्यांना जेवण करायचं आहे तर त्यांच्या हातात मोबाईल. तर मित्र हो, लहान मुलांना स्वामी सेवा ही शिकवा. त्यांना स्वामी मंत्र, स्वामींचं तारक मंत्र हे सगळं शिकवा आणि धीरे धीरे त्यांच्या जीवनात स्वामी समर्थांची सेवा कशी करायची आणि त्यांचे मंत्र कसे उच्चारण करायचे हे त्यांना शिकवा. कारण की आजपर्यंत तुम्ही त्यांच्या हातात मोबाईलच दिला आहे, पण मोबाईल ॲडिक्शन खूप भयंकर असतं. तर आजपासूनच ही सुरुवात करा आणि आपल्या मुलांना श्री स्वामी समर्थांची सेवा कशी करायची हे शिकवा. परिणाम, जेव्हा तुम्ही एका निश्चित वेळेला पूर्ण लक्ष देऊन सेवा करता तेव्हा तुमच्या मनाची एकाग्रता, वाढते. हीच एकाग्रता तुम्हाला मोबाईलच्या सततच्या नोटिफिकेशन पासून दूर राहण्यासाठी मदत करते. उपाय 3, सेवा, सामाजिक कार्य आणि मन शांती. सेवेचा विस्तार. मोबाईलवर गेम्स किंवा रील्स पाहण्याऐवजी आठवड्यातून एकदा स्वामींच्या मठात, मंदिरात किंवा एखाद्या आश्रमात जाऊन थोडी शारीरिक सेवा करा. मठात झाडू मारणे, भांडी घासणे, पाण्याची सोय करणे किंवा तिथं येणारे जाणारे जे भाविक भक्त असतात त्यांच्याशी वार्तालाप करणे. फायदा, या सेवेतून तुम्हाला एक वेगळं समाधान मिळतं. जेव्हा तुम्हाला खऱ्या कामातून आनंद मिळतो तेव्हा मोबाईलच्या आभासी जगात रमण्याची गरज कमी होते. निष्कर्ष आणि प्रभावी तंत्र. आता सर्वात महत्त्वाचा उपाय जो तुमच्या विचारांना बदलून टाकेल. उपाय 4, संकल्प आणि प्रार्थना. संकल्प. तुम्ही स्वामी समोर संकल्प करा. रोज रात्री झोपण्यापूर्वी फक्त 2 मिनिटे स्वामींना सांगा, स्वामी, मला माहिती आहे की मी मोबाईलमुळे माझा वेळेचा अपव्यय करत आहे. आजपासून मी दिवसभर ठरवून वेळ सांगा, उदाहरणार्थ 1 तास मोबाईलचा वापर कमी करेन. मला यासाठी तुमचं बळ द्या. हा संकल्प केल्यावर लगेच झोपी जा. विज्ञान आणि अध्यात्म. जेव्हा तुम्ही स्वामींना तुमची समस्या सांगता तेव्हा तुमचं मन त्या समस्येवर काम करू लागतं. ही आत्मजागृती आहे जी अध्यात्मातून येते. तुमचा संकल्प तुम्हाला सतत आठवण करून देतो. सारांश. तर मित्रांनो, हे आहे 4 सोपे उपाय. सकाळची सुरुवात स्वामींच्या मंत्राने, सेवा वेळापत्रक तयार करणे, शारीरिक सेवा आणि सामाजिक कार्य करणे, रोज रात्री स्वामींसमोर व्यसन कमी करण्याचा संकल्प. हे उपाय फक्त मोबाईल ॲडिक्शनवरच नाही तर जीवनातील इतर कोणत्याही व्यसनावर मात करण्यासाठी प्रभावी ठरतील, कारण स्वामी समर्थांच्या सेवेत खरी शक्ती आहे. तुम्हाला या उपायाबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कोणता उपाय आजपासून सुरू करणार आहात? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक उपायासाठी आपल्या चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एक नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.